ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करणारं गाणं ट्विट केल्यानंतर शिवसेना शिंदे गट आक्रमक झालाय. राज्यभरात कुणाल कामरा विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात आंदोलन छेडलंय. आज kalyan पूर्व काटेमानिवली परिसरात शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीने शिवसेना उपनेत्या विजया पोटे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करत कुणाल कामरा याचा निषेध नोंदवलाय. यावेळी कुणाल कामरा याच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारू आंदोलन देखील करण्यात आलंय. आंदोलनादरम्यान कुणाल कामरा याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, जर तो महाराष्ट्रात आला तर त्याला जिथे भेटेल तिथे तुडवू असा इशारा शिवसेना उपनेत्या विजया पोटे यांनी दिलाय. यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर शिंतोडे उडवण्यासाठी कामरा याला संजय राऊत यांनी पुढं केलंय. विधानसभेत चाललेलं कामकाज विचलित करण्यासाठी याला पुढं केलं गेलंय. गेली अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी चांगली कामं केली आहेत. त्यांनी केलेली विकासकामे पाहता जनतेने त्यांना निवडून दिलं असल्याची प्रतिक्रिया विजया पोटे यांनी दिली आहे.
देव माणूस आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विरुद्ध हा कुणाल कामरा काहीतरी बोलतो आणि त्याला साथी देणारे उबाठाचे संजय राऊत आणि उबाठाचे नेते आहेत. हा फोटो बघा, हे त्याचं फोटोवरून दिसतंय का याला कोणी साथ दिलेली आहे, कारण त्यांना दिसत नाही. अडीच वर्ष हे घरात बसून काम केलं, परंतु अडीच वर्षात एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि युतीच्या नेत्यांनी जे काम केलं हे त्यांना पाहवत नाही. आता कधी कुठंतरी लक्ष विचलित करायचं, त्यांच्यावर जी केस आहे त्या केसचं विचलित करण्यासाठी ते कुमार कुणाल कामराला पुढे आणले आणि हे काहीतरी हे दाखवत आहेत का आम्ही काहीतरी करतोय आणि हे होतंय. परंतु अडीच वर्षात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जे काम केलंय, जे मुंबई विकास केला महाराष्ट्राचा, सगळ्या ह्या लाडक्या भगिनी लाडक्या भगिनींनी त्यांना मतं देऊन विधानसभेत एवढं मोठं मताधिक्य दिलं. ऐंशी पैकी साठ जागा जिंकला, युतीने दोनशे अठरा जागा जिंकल्या आणि हे त्यांना पाहवत नाही. आणि म्हणून हे असे कुणाल कुमार कुणाल कामऱ्यासारखे हे भडव्यांना पुढे करतात आणि हे पाठीमागे मजा बघतायत. बाकी काही नाही, हे घडून आणलेलं कृत्य आहे. आम्ही त्यांचा खूप निषेध करतो, त्यांचाही करतो, महिला आघाडीचा करतो आणि हा भडवा संजय राऊतचा सुद्धा आम्ही हे करतो.
महिला आघाडी हा आणि कुणाल कामरेचा निषेध करतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.